आपण पाहत आहात मावळा न्यूज 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.
माझे नाव प्रशांत तुकाराम थोरात, वाहक, कोल्हापूर आगार. आमची बस बेंगलोर ते मुंबई अशी चालली होती. बेंगलोर ते मुंबई अशी चालली असताना चित्रदुर्गाच्या मागे 10 किलोमीटर जवळजवळ 4 ते 5 गाडी भरून कन्नड वेदिकाचे असे कोणतरी लोक आले. त्यांच्या गळ्यात पिवळा लाल स्कार्फ होता. त्यांनी गाडीला आडवी भरून ड्रायव्हरला गाडी साईडला घेण्यास भाग पाडले. गाडी साईडला घेण्यास भाग पडले. त्यांनी त्यांच्याप्रमाणे काहीतरी कन्नड वेदिकाच्या घोषणा देत होते. त्यांच्या घोषणा देत होते. त्यात बऱ्यापैकी लोकांच्या हातात काळा स्प्रे असलेलं ऑइल बॉन्डचं होतं. त्यांनी ज्यांनी एसटीवर जिथे जिथे एसटी महाराष्ट्र लिहिले त्याला काळे पूर्णपणे फासण्याचं काम केलं व त्याचबरोबर पुढे जाऊन चालकाला केबिनमधून बाहेर काढून त्याला विचारलं की तुम्हाला कन्नड आता है क्या? ते म्हणले कन्नड नाही, मराठी किंवा हिंदी. त्यामुळे त्याला मारहाण केली. परत त्याला तोंडाला काळं फासण्याचं काम केलं.
त्यानंतर काय झालं?
त्यांचं जवळजवळ 20-25 मिनटं हे गोंधळ सुरूच होता. त्यानंतर चालकाची तब्येत जरा खालावली. त्यांना हळूहळू आम्ही जाऊन त्यांना चित्रदुर्ग सिव्हिलमध्ये ॲडमिट केलं. तसेच आम्हाला आमच्या प्रशासनाकडून, वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून फोन येत होते. वेळोवेळी त्यांनी सहकार्य केलं आणि तिथल्या KSRTCच्या अधिकाऱ्यांना सांगून त्यांना सोय करण्याचे त्यांनी त्यांना इस्टिमेशन दिले.
कर्नाटक महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी आपली व्यवस्थित सोय केली तिथे की?
आमच्या प्रशासनाने त्यांना वरच्या लेवलला त्यांनी त्यांना तिथं जसं निर्देश दिले होते.
रात्रभर तुम्ही तिथेच होता की कधी आले?
पहाटे 4 वाजेपर्यंत आम्ही तिथेच होतो. 3, 3:30, 4 वाजेपर्यंत तिथेच होतो आम्ही.
नेमके पॅसेंजर किती होते आणि नेमकं वातावरण कसं होतं एसटीमध्ये?
गाडीत पूर्णपणे सगळे भयभीत झाले होते. पूर्णपणे भयभीत झाले. वातावरण तसं होतंच तिथं आणि तिथं भाषेचा वाद असल्यामुळं, शब्दाची अडचण असल्यामुळं तिथलं सुद्धा आम्हाला काही कळत नव्हतं आणि आम्हाला सुद्धा त्यांना सांगता काही येत नव्हतं. परत आमच्या अधिकाऱ्यांनी वेळोवेळी आम्हाला महाराष्ट्रातून कर्नाटकात KSRTC किंवा पोलीस प्रशासन यांना वारंवार संपर्कात करून ज्यांनी आम्हाला धीर दिला आणि सुखरूपपणे आम्हाला महाराष्ट्रात आणण्यास त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांनी आम्हाला सुखरूपपणे महामंडळानं इथं घेऊन आले. त्याबद्दल महामंडळाचे एसटी प्रशासन अधिकाऱ्यांचे आभार.
चित्रदुर्गमध्ये कसा घटनाक्रम होता?
बेंगलोरवरून येत असताना चित्रदुर्गच्या मागे एक 10 किलोमीटर गाडी आली. गाडी आल्यानंतर तिथे चार फोर व्हीलर आल्या. तिने गाडी मागच्या रस्त्याकडला अडवली. अडवल्यानंतर ती आपली माणसं उतरली. उतरल्यानंतर मग ते घोषणा ते चालू झाले त्यांचं. मग मला खाली घातला. गाडी दरवाजा लॉक होता, लॉक काढला आणि खाली घातला. खाली घातल्यानंतर मग मला विचारलं की कन्नड येते का? मी नाही म्हणलो. मग ते म्हणले, मग मी म्हणलो हिंदी. हिंदी म्हणल्यानंतर मला मारायला चालू केलं. मारून परत तोंडाला काळा कलर फासला, ऑइल ऑइल पेंट होता, म्हणजे डोळ्यात गेला.
त्यानंतर तुम्ही कुठं गेला?
पोलीस तिथे आलेले काय काय झालं?
पोलीस आले नव्हते. आम्ही चित्रदुर्ग स्टँडला गेलो. तिथनं बरं आमच्या चित्रदुर्गच्या ST याला कर्नाटक ST प्रशासनाला कळवलं, इकडे फोन केला आमच्या इथं. मग त्यानंतर पोलीस आले. मग पोलिसांनी सहकार्य केलं.
महाराष्ट्रातलं आपलं ऑफिशियल कर्मचारी अधिकारी वगैरे किती वाजता आले तिथे काय?
ते काय रस्त्याला होतं ते सकाळी.
मग तुम्ही रात्रभर तिथे चित्रकूट ST डेपोमध्येच होता?
हो, 3 वाजेपर्यंत पोलिसांची प्रोसेस चालू होती.
हां.
तिथून पुढं मग सोडला.
काय असं त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे वगैरे असं काय?
ते आता काय अजून काय माहीत.
काय तुम्हाला नेमकं त्या ठिकाणी मारहाण कुठे कुठे झाली?
येतं छातीवर.
शिवीगाळ वगैरे केली वगैरे असं काय?
शिवीगाळ ते कन्नडमध्येच बोलत होते, त्यामुळे काही कळालं नाही.
मंडळाची बेंगलोर मुंबई गाडी चित्रदुर्ग इथून येताना जे काय अघटित घडलं त्यामध्ये आम्ही एवढंच म्हणू इच्छितो की त्यामध्ये प्रशासनानं, ST प्रशासनानं, तसंच स्थानिक आमचे जिल्हाधिकारी साहेब असतील किंवा तिकडचे पोलीस स्टेशनचे अधिकारी, तसंच STचे कर्नाटकचे सर्व प्रशासकीय अधिकारी कर्मचारी यांनी आमच्या संपूर्ण या घटनेत चांगलंच सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल शतशः आभार. फक्त या निमित्ताने एकच विनंती आहे की आमच्या कर्मचाऱ्यांना तुमच्याकडून प्रेम मिळावं, कोणत्या प्रकारचा त्रास होऊ नये एवढीच विनंती आहे आमची STच्या वतीनं कळकळीची.
कर्नाटकात जाणाऱ्या ST आता रेग्युलर सुरू आहेत का?
हां, सुरू राहतील, काय प्रश्न नाही, त्याचा प्रश्न नाही. हे थोडं आजच्या दिवस जरा डिस्टर्ब थोडं झालं, पण आता परत सुरुवात झालेलं आहे, काय अडचण नाही.